राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या अमरावतीत होणाऱ्या विजयादशमी सोहळ्याला आपण उपस्थित राहणार नसून यासंदर्भात प्रसारमाध्यमामध्ये प्रकाशित झालेली बातमी खोटी आहे. मला विश्वासात घेतले गेले नाही किंवा लेखी होकार घेतला गेला नाही. RSSचे हे षडयंत्र आहे. मी निमंत्रण स्वीकारलेले नाही, असे स्पष्टीकरण सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश भूषण गवई यांच्या आई कमलाबाई गवई यांनी दिले आहे. कमलाबाई यांचे स्वहस्ताक्षरातील पत्र समाज माध्यमावर प्रसारित झाले आहे. मी आंबेडकरी आहे, संविधानाप्रती प्रामाणिक राहीन, असे कमलाबाई गवई यांनी सुरुवातीलाच नमूद केले आहे. येत्या 5 ऑक्टोबरला राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा विजयादशमी सोहळा हा अमरावतीत श्रीमती नरसम्मा हिरय्या महाविद्यालयाच्या प्रांगणात आयोजित करण्यात आला असून या कार्यक्रमाला सरन्यायाधीश भूषण गवई यांच्या आई कमलाबाई गवई या मुख्य अतिथी म्हणून उपस्थित राहणार असल्याचे सांगण्यात आले होते. पण आता कमलाबाई गवई यांनी त्यावर प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. शताब्दी सोहळ्यानिमित्त काय म्हटले आहे पत्रात ते याप्रमाणे: राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या विजयादशमी सोहळ्याला आपण उपस्थित राहणार असल्याची बातमी धांदात खोटी आहे. दादासाहेब गवई चॅरिटेबल ट्रस्टची संस्थापक अध्यक्ष म्हणून आंबेडकरी विचाराने ओतप्रोत आणि देशाच्या संविधानाप्रती माझे घराणे अविरत प्रामाणिक असल्यामुळे RSSच्या अमरावतीत होणाऱ्या कार्यक्रमात हजर होणार नाही. सामाजिक जाणीवेला कुठल्याही प्रकारे दुःख होऊ देणार नाही. महाराष्ट्रातीलच नव्हे तर सर्व भारतातील जनतेने याची नोंद घ्यावी. विजयादशमी ही हिंदू संस्कृती असली तरी आम्हाकरिता धम्मचक्रप्रवर्तन दिन असो का विजयादशमी महत्त्वपूर्ण आहे. अपप्रचार किंवा बातमीला बळी न पडता या निवेदनाद्वारे प्रकाशित झालेल्या बातमीचा निषेध व धिक्कार करते. तमाम माझ्या आंबेडकरी जनतेने याची दखल घेऊन माझ्यावर विश्वास ठेवावा. मला विश्वासात न घेता किंवा लेखी होकार न घेता हे RSSचे षडयंत्र आहे. सदरहू निमंत्रण मी स्वीकृत करीत नाही. धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या सर्वांना गवई परिवारातर्फे मनपूर्वक शुभेच्छा, असे कमलाबाई गवई यांनी पत्रात नमूद केले आहे. धन्यवाद.